बीड शहर जरांगेंनी जाळलं होतं असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केलाय. जरांगेंना मुंबई जाळायची आहे असंही हाके म्हणाले. गणेशोत्सव काळामध्ये जरांगेंना मुंबईमध्ये आंदोलन करायचं आहे, मुंबईत जरांगेंना दंगल घडवायची आहे असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे आणि त्यामुळे आता हाकेंच्या आरोपांना जरांगेंनीही उत्तर दिलंय.
नाही. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसी मधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसीची घरदारं जाळली कुणी, ओबीसीच्या लोकांवर हल्ले केले कुणी. मग आता 29ला मुंबईत जाऊन मुंबईची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, मुंबईच्या महाराष्ट्राच्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच. या जरांगेला अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, मुंबईकडे 29च्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे.
त्यांना नाही मोजीत मी. तर महत्व कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं माणसाला कळायला पाहिजे. स्वतःच्या जातीचं बघावं, किती हाल आहेत त्यांचे, त्यांच्या आरक्षणासाठी भांडावं. मराठ्यात आणि धनगरात ओबीसीत वाद होईल असं काम करू नये आणि करण्याची गरज. devendra fadnavis ऐकून इतक्या लांब जायची काही गरज नाही ना. शेवटी आपले संबंध आहेत, बांधाला आपण एका शेजारीत, घराला आपण शेजारीत. devendra fadnavis त्याचा स्वार्थ साधतो मराठ्याचं ओबीसीचं भांडण लावून. याच्या अगोदर घडलेलं आहे.
Zee 24 Taas.